राज्यात शिवजयंतीची तयारी जोमात सुरू असून ठिकठिकाणी शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मात्र सध्या चर्चा सुरू आहे ती रक्षक प्रतिष्ठान आयोजित शिवजयंती कार्यक्रमाची. रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने समुद्रापार असलेल्या दुबईत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दणक्यात साजरी केली आहे. रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुशीलदादा मोजर यांच्या संकल्पनेतून प्रथा शिवसृष्टी दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे नेटके नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास दुबई स्थित शिवप्रेमींनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. रक्षक प्रतिष्ठानच्या या शिवजयंती कार्यक्रमामुळे दुबईतील वातावरण हे शिवमय झाले होते.
हा ग्रुप बनवण्याचा आहे. कोणत्याही प्रकारचे राजकीय हेतू, सगळ्यात महत्वाचं, हा कोणत्याही प्रकारचे राजकीय हेतू हा ग्रुप बनवण्यामागे नाही. निस्सीम समाजसेवा हाच एक केवळ हेतू आहे. सुखाच्या वेळी नाही बोलावलं तरी चालेल, पण दुःखात मात्र नक्की भेटा असं म्हणत जास्तीत जास्त लोकांना ह्या ग्रुपच्या मार्फत मदत करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण नक्की करू. मी स्वागत करते आणि प्रमुख पाहुण्यांना हा ग्रुप बनवण्याचा आहे. कोणत्याही प्रकारचे राजकीय हेतू सगळ्यात महत्वाचा हा, कोणत्याही प्रकारचे राजकीय हेतू हा ग्रुप बनवण्यामागे नाही. निस्सीम समाजसेवा हाच एक केवळ हेतू आहे. सुखाच्या वेळी नाही बोलावलं तरी चालेल, पण दुःखात मात्र नक्की भेटा असं म्हणत जास्तीत जास्त लोकांना ह्या ग्रुपच्या मार्फत मदत करण्याचा प्रयत्न. आम्ही भाग्यवान आहोत की तुम तुमच्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा संस्कारांची आठवण राहते आणि भजनाचा छान छान भजनाचा आस्वाद घेता येतो. एकदा जोरदार टाळ्या अतिरे काका संपन्न झाला असं मी जाहीर करते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.